श्री स्वामी समर्थ. सध्याच्या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला पूजापाठ, उपासना, व्रत करणे हे शक्य होत नाही. जरी आपण कोणतीच पूजा करत नसू, व्रत करत नसू किंवा कोणती उपासना करत नसू, अगदी देवदेव करत नसू तरी सुद्धा आपल्या कुलदेवीचा उपवास आपल्याला नक्की करायचा आहे. कुलदेवीचा जर आपण उपवास केला तर आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी या घडत असतात. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्या कुटुंबाची प्रगती होते, तसेच मुलांची आणि पतीची सुद्धा प्रगती होते. आपण एक वेळ कितीही देवदेव केली आणि जर कुलदेवीचं काहीच केलं नाही तरी सुद्धा आपली प्रगती होत नाही. कारण kuldevi जी आहे तर ती अतिशय महत्वाची आहे. kuldevi आणि कुलदैवत यांची जर आपण उपासना करत नसू, पूजा करत नसू आणि मग इतर आपण कितीही पारायणे केली, अनुष्ठाने केली तरी सुद्धा आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. kuldevi जी आहे तर ते आपल्या कुळाचे रक्षण करत असते. त्यामुळे इतर देवदेव नाही केले तरी चालेल, परंतु आपण कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो करू शकतो. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. कधी कधी समस्या ह्या आर्थिक असतात. आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही किंवा आपले जे कर्ज आहे तर ते वाढत आहे, काही केल्या ते फिटत नाही. पैसा घरामध्ये आला की वायफळ खर्च वाढतात, सतत दवाखान्यासाठी पैसे बरेचसे खर्च होत असतील, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही तर अशा आर्थिक समस्या, पैशासंबंधीच्या अडचणींचा सामना आपल्याला नेहमीच करावा लागत आहे. असतील लहान मुले सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, आपलं ऐकत नाहीत किंवा जी मुले मोठी आहेत तर त्यांना शिक्षणामध्ये हवी तशी प्रगती होत नाही, त्यांना हवी तशी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये यश नसेल तर अशा वेळेला सुद्धा आपण हा कुलदेवीचा उपवास करू शकतो. आपल्या पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा आपण हा उपवास नक्कीच करू शकतो. कारण kuldevi जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या कुळाची प्रगती निश्चितपणे होत असते आणि कुलदेवीच जर आपल्यावरती प्रसन्न नसेल तर मग आपण इतर कितीही देवदेव केले तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर असा हा कुलदेवीचा उपवास आपण कशा प्रकारे करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कुलदेवीचा उपवास कोणी करावा, कसा करावा? आता कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो कोणी करावा? आपण कुलदैवतचा जेव्हा उपवास करतो तर घरातील जो कर्ता पुरुष आहे तर तो हा उपवास करत असतो. ज्याप्रमाणे कुलदैवताचा उपवास हा कर्त्या पुरुषाने करावा त्याप्रमाणे कुलदेवीचा उपवास हा कुलस्त्रीने म्हणजे घरातील कर्त्या स्त्रीने करावा. त्याचप्रमाणे इतर ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना जरी हा उपवास करण्याची इच्छा असेल तरी त्या सुद्धा करू शकतात. परंतु जेव्हा आपल्या घरातील कर्ती स्त्री किंवा कर्ता पुरुष आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवीचा उपवास करतात तर त्यावेळेला याचे पुण्यफळ जे आहे तर ते घरातील सर्व सदस्यांना लाभत असते. आता हा उपवास कधी करावा तर कुलदेवीच्या वारी हा उपवास करायचा आहे. आपल्या कुलदेवीचा वार जर आपल्याला माहित नसेल तर घरातील मोठ्या व्यक्तींना किंवा मूळस्थानी जाऊन त्या ठिकाणी जे पुजारी आहे तर त्यांना सुद्धा आपण विचारू शकतो की या देवीचा वार कोणता आहे आणि त्या वारी आपल्याला उपवास करायचा आहे. उपवासाला सुरुवात कधी करावी तर बघा, देवीचे वार आहेत मंगळवार आणि शुक्रवार. आपल्या देवीचा जर वार मंगळवार असेल तर कोणत्याही महिन्यातील मंगळवारपासून किंवा अगदी कोणत्याही मंगळवारपासून आपण या उपवासाला सुरुवात करू शकतो. देवीचा वार शुक्रवार असेल तर कोणत्याही महिन्यातील शुक्रवारपासून आपण हा उपवास सुरू करू शकतो. उपवासाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. चुकूनही या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आणि यानंतर आपल्याला आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेला कुलदेवीची विधिवत पूजा करायची आहे. अगदी आपण कुलदेवीची सेपरेट पूजा मांडली तरी चालेल आणि नाही मांडली तरी सुद्धा चालेल. कुलदेवीचा जो टाक आहे किंवा आपल्याकडे जर मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे आणि जरी आपल्याकडे टाक किंवा मूर्ती नसेल आणि फोटो असेल तरी सुद्धा आपल्याला फोटोची पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला कुलदेवीला तांबूल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, आरती जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला देवीची आरती म्हणायची आहे आणि गोडाचा नैवेद्य सुद्धा देवीला दाखवायचा आहे. आता ही अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर कुलदेवीचं स्मरण करून आपल्याला ज्या दिवशी आपण उपवासाला सुरुवात करत आहोत तर त्या दिवशी आपण हा उपवास का करत आहोत, आपल्या जीवनामध्ये कोणत्या समस्या आहेत तर या समस्या नष्ट व्हाव्यात तर यासाठी मी हा उपवास करणार आहे आणि आजपासून मी हा उपवास सुरू करत आहे तर असं देवीला सांगायचं आहे. आपल्या जीवनातील समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे.
करा. कुलदेवीचा उपवास करण्याच्या तीन पद्धती आहेत. या तिन्हीपैकी तुम्हाला जे योग्य वाटतं, ज्या पद्धतीने उपवास करणं तुम्हाला झेपतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. यातली पहिली पद्धत म्हणजे साधी सोपी, जे कोणी प्रत्येक जण करू शकतो. आता कुलदेवीचा उपवास जो आहे तो घरातील कोणत्याही एका व्यक्तीने केला तरी सुद्धा चालतो. त्याचं पुण्यफळ जे असतं ते आपल्या संपूर्ण घराला लाभत असतं. जनरली बघा, आपल्या कुळाची जी kuldevi असते तर कुलदेवीचा उपवास घरातील स्त्रियांनी म्हणजे महिलांनी करायचा असतो आणि आपले जे kuldev असतात तर त्यांचा उपवास घरातील पुरुषांनी करायचा असतो. kuldevi म्हणजे आपल्या कुळातील जी स्त्री देवता असते, पिढ्यानपिढ्या जिचा मान सन्मान केला जातो ती आहे kuldevi आणि kuldev म्हणजे पुरुष देवता झाली. म्हणून कुलदेवीचा आपल्या घरातील आपण लक्ष्मी मानतो, स्त्रीला कुलस्त्री मानतो, म्हणून तिने करावा असं म्हटलं जातं. आणि कुलदेवांचा कर्त्या पुरुषाने घरातील करावा म्हणजे त्याचं पुण्यफळ जे आहे घरातील सर्वांना मिळतं. पहिल्या पद्धतीने उपवास करायचा झाला तर दिवसभर तुम्ही फळं, चहा, दूध, कॉफी हे खाऊ शकता आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर रात्रीचं जेव्हा आपण जेवण जेवतो तर तेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने एक वेळा जेवण करून सुद्धा तुम्ही कुलदेवीचा उपवास करू शकता. समजा संध्याकाळी तुम्हाला नाही सोडायचा तर दुपारी एक वेळ जेवून सुद्धा तुम्ही कुलस्वामिनीचा उपवास करू शकता. म्हणजे सकाळपासून काहीच खायचं नाही, दुपारी एक दोन वाजता जेवण करायचं आणि त्याच्यानंतर मग रात्री तुम्ही फराळाचं वगैरे काही खाऊ शकता. या पद्धतीने पहिल्या पद्धतीने उपवास करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे फळांवर तुम्ही कुलदेवीचे उपवास करू शकता. म्हणजे समजा मंगळवार तुमच्या कुलदेवीचा वार आहे तर त्या दिवशी फक्त फळं खायची, फळं खायची, चहा प्यायचा, दूध प्यायचं, ज्यूस प्यायचं, पण अन्न ग्रहण करायचं नाही आणि उपवासाचे जे पदार्थ आहेत ते पण खायचे नाही. फक्त फळं, ज्यूस, दूध, चहा हे खाऊन सुद्धा तुम्ही कुलदेवीचे उपवास करू शकता. मंगळवारी दिवसभर रात्रभर हे फळं वगैरे हेच खायचं आणि बुधवारी मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे साध आणि मग ते जेवण करून उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने दुसरा तुम्ही उपवास करू शकता. आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही फक्त फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता. जसं की दुसऱ्या याच्यात बघा, आपण दिवसभर फळं खाल्ली आणि बुधवारी उपवास सोडला. समजा शुक्रवार असेल तर दिवसभर आपण त्या दिवशी फळं खाल्ली आणि शनिवारी उपवास सोडला. त्याप्रमाणे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तुम्हाला फक्त फराळाचे पदार्थ खायचे, जसं की भगर, साबुदाणा, अजून काही पदार्थ असतील ते तुम्ही दुपारी संध्याकाळी दोन्ही वेळा तेच खायचे आणि दुसऱ्या दिवशी मग अन्न ग्रहण करून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ते या तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्यानुसार तुम्ही उपवास धरू शकता. आणि त्या दिवशी तुमच्या ज्या काही गोळ्या वगैरे आहेत ते तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही. आता तुम्हाला मध्ये सुतक पडलं, मासिक पाळी आली तर तेव्हा सुद्धा आपण उपवास धरू शकतो, काही हरकत नाही. या उपवासाला कोणतंही बंधन नाही, काही नाही. तुम्ही गावाला वगैरे कुठे गेला तर तिथे सुद्धा तुम्ही उपवास धरू शकता. एक काय की मला जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला माझ्या कुलस्वामिनीचे उपवास पकडायचे आहेत. समजा तुम्हाला असं नसेल करायचं तर मग पहिल्या दिवशी जेव्हा आपण कुलस्वामिनीकडे मागणं मागतो, संकल्प करतोय, तर त्यावेळेला तुम्हाला समजा एकवीस, एकावन्न, एकशे आठ असे उपवास करायचे असतील तर मग तुम्ही त्याच्यामध्ये उल्लेख करा की मी एकशे आठ मंगळवारचे उपवास करेल, मी एकावन्न मंगळवारचे उपवास करेल. म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्याचा उल्लेख तुम्हाला करायचा आहे. आणि ज्या दिवशी तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या प्रत्येक वारी तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये कुलदेवीची आरती सुद्धा करा. जेव्हा तुम्ही उपवास सोडणार आहात ना, अगोदर कुलस्वामिनीला हळद कुंकू अर्पण करा, कुलस्वामिनीला एक तुपाचं निरांजन लावा, त्यांची आरती करा. आता प्रत्येकालाच त्यांच्या कुलदेवीची आरती माहित नसते. तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहित असेल तर सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती म्हणायची आणि मग कापूर आरती करायची. पण तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहित नसेल तर मग अशा वेळेला सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी ही जी देवीची आरती आहे ही तुम्ही म्हणू शकता. आपली kuldevi कोणतीही असू, तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती माहित नसेल तर तुम्ही ही दुर्गे दुर्घट भारी आरती म्हणू शकता, कारण ही देवीची आरती आहे, ही कोणत्याही देवीसाठी चालते. श्री स्वामी समर्थ.